Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भर वस्तीत घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देऊन लाखाची चोरी, चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद. कुरुंदवाड येथील माळावर भर वस्तीत असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील फ्लॅटमध्ये घुसून महिलेचं तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देत तीन चोरट्यांनी दोन तोळ्याची चेन, रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा एक लाख अकरा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. भर दिवसा झालेल्या या जबरी चोरीच्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली. दरम्यान सीसीटीव्हीमध्ये तीन चोरटे कैद झाले असून पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आहेत. या चोरीची फिर्याद सुनीता कापसे यांनी दिली आहे. इचलकरंजीचे पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. महाराणा प्रताप उद्यानासमोर भरवस्तीत व नेहमी वर्दळ असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर फ्लॅट नंबर तीन मध्ये राजेंद्र कापसे यांचं कुटुंब राहतं. त्यांच्या घराचं बांधकाम सुरू असल्यानं हे कुटुंब इथं भाड्यानं राहत आहे. त्यांचा मुलगा सध्या पुणे येथे असतो. शुक्रवारी सुनीता या घरी एकट्याच होत्या. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास तीन अज्ञात युवकांनी कापसे यांच्या घरी येऊन तुमच्या मुलाचे आम्ही मित्र आहोत असं सांगून घरात प्रवेश केला. प्रवेश करताच आतून दरवाजा बंद करून सुनीता यांचं तोंड दाबून त्यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्याकडील दोन तोळ्याची चेन, तिजोरीतील रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. भरवस्तीत दिवसाढवळ्या चोरीची घटना घडल्यानं शहरात घबराट निर्माण झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या तपासाची चक्र गतिमान करत पथकं रवाना केली आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.